पंचवटी -म्हसरूळमध्ये वाहनांची जाळपोळ, पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह. पंचवटी परिसरातील दिंडोरी नाक्यावर तडीपार गुन्हेगारानं धुडगूस घातल्याची घटना ताजी असतानाच याच परिसरात एक रिक्षा जाळून दहशत माजवण्याचा प्रकार उघड झालाय. तसेच म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक चारचाकी आणि एक दुचाकी अज्ञात समाजकंटकांनी पेटवून दिल्याची घटना घडली आहे. या जाळपोळीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चांगलीच दहशत पसरली आहे. या घटनांमुळे परिसरात गुन्हेगारी वाढत असल्याचं दिसत आहे. नागरिकांनी घराबाहेर लावलेल्या वाहनांची समाजकंटकांकडून मध्यरात्रीच्या सुमारास जाळपोळ केली जात असल्यानं पुन्हा एकदा पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तसेच अशा जाळपोळ करणाऱ्या समाजकंटकांची त्याच परिसरातून धिंड काढणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे, जेणेकरून इतर समाजकंटकांमध्ये पोलिसांचा धाक निर्माण होऊन पुन्हा असं कृत्य कुणी करणार नाही. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती आणि सचिन परशुराम खिल्लारे, वयवर्ष चौतीस, राहणार लक्ष्मीनारायण सोसायटी, स्वामी विवेकानंद शाळेजवळ, पंचवटी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी आपली रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए दहा तेहतीस ही शुक्रवार दिनांक एकतीस रोजी रात्री आठ वाजता घराखाली पार्क केली होती. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं त्यांच्या रिक्षाला आग लावून देत नुकसान केलंय. या आगीमध्ये रिक्षाचे hood, wiring, sheet, handle, meter, बॅटरीसह संपूर्ण रिक्षा जळून खाक होऊन साठ हजारांचं नुकसान झालंय. या घटनेमुळे खिल्लारे यांचे उदरनिर्वाहाचं साधन जळून खाक झाल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये फिर्यादी राजू शिवमूर्ती शर्मा, वयवर्ष एक्कावन्न, राहणार अश्वमेघ नगर, पेठ रोड, नाशिक यांनी आपली चारचाकी कार क्रमांक एम एच पंधरा जी ए तेरा चोवीस आणि दुचाकी कार क्रमांक एम एच पंधरा जे वाय सदतीस ब्याण्णव या शनिवार दिनांक एक रोजी रात्री घराबाहेर पार्क केलेले असताना मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने या दोन्ही गाड्यांना आग लावून दिली आहे. लागलेल्या आगीमध्ये दोन्ही वाहनं जळून खाक झाली असून लाखो रुपयांचं यामध्ये नुकसान झालंय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी म्हसरूळ पोलिसांनी दोन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेतलंय. पंचवटी परिसरात पोलिसांचा वचक कमी झाल्यानं गुन्हेगार आणि गुन्हेगारीनं आपले डोके वर काढले असल्याचं मत येथील नागरिकांकडून व्यक्त केलं जात आहे. पंचवटीसारख्या संवेदनशील पोलीस ठाण्यात दबंग अधिकारी देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. संपादक शशिकांत बिरारी.